ह्याची इफिशियन्सी जी आहे, ह्याचं योग्य प्रकारे वापर जो आहे या फंड्सचा, हा कशा प्रकारे करता येईल आणि त्यासाठी महानगरपालिकेच्या काही चुका होत असतील तर त्या आपल्याला सुधारता येईल आणि आमच्या यंत्रणेलाही आपल्या बहुमोल मार्गदर्शनात.
जंतू असेल, डेंग्यूचा जंतू असेल, चिकनगुनियाचा, झिकाचा जंतू असेल, तो डास येनकेन मार्गाने आपल्या जिल्ह्यामध्ये या परिसरामध्ये इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली महानगरपालिकेमध्ये आलेला आहे. सरांनी सांगितलं की मलेरियाच्या केसेस नाही आहेत, असं होऊ शकत नाही. मी मगाशी तेच म्हणलं की जोपर्यंत ह्या भूतलावरती ह्युमन बिईंग आहे तोपर्यंत डास आहे. हे लोक कदाचित आपल्यापर्यंत आले नसतील, अनडिटेक्टेड राहिले असतील आणि तो डासांचा कार्यक्रम तो डास करत आहे. तसं डेंग्यूचा आहे. आणि हे एक काय आहे, हा ज्याला आपण म्हणतो की जगण्यासाठी किंवा त्याच्या रिप्रोडक्शनसाठी गरम रक्ताची गरज लागते आणि म्हणून तो माणसाला चावतो. म्हणजे जसं डासांचे प्रकार आहेत तसं इतर कीटक पण आहेत. आजचा विषय आपल्याला केवळ डास हा नाही, इतर कीटक सुद्धा आहेत, पण आपण प्राधान्याने डास बघूया. पहिला डास आहे अनाफिलिस. त्याच्यापासून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अनाफिलिस डास हिवताप करतो. दुसरा जो डास आहे त्याचं नाव आहे क्युलेक्स. क्युलेक्स तुम्हाला माहिती आहे काय करतो? येस, फायलेरिया आणि दुसरा जापनीज एन्केफेलायटिस. आणि तिसरा जो आजार आहे डास, तो म्हणजे एडिस इजिप्त आहे. हा तीन प्रकारे तीन आजार करतो, एक डेंग्यू, दुसरा चिकनगुनिया आणि तिसरा जो आजार आहे तो म्हणजे आता नव्याने आलेला आहे झिका. आता हे जे डास आहेत हे डासांची हॅबिट्स आहेत काय लक्षात ठेवायला पण सोपं आहे. त्यामुळे इथून पुढे तुम्हाला जो डास चावतोय तो डास कोणता आहे तुम्ही ओळखू शकता आणि त्याच्यावरून तुम्ही हे सिद्ध करू शकता की मला नक्की आजार काय होणार आहे. पहिला जो पंचेचाळीस डिग्री अंशाला बसतो, आपला जर समजा त्वचा असेल पंचेचाळीस डिग्री अंशाला बसतो आणि तो डास रात्रीचा चावतो. त्यामुळे मलेरिया मोठ्या प्रमाणात होत नाही रात्री चावत, कारण रात्री आपण झोपलेला असतो, त्यामुळे जोपर्यंत त्याचं पोट भरत नाही तोपर्यंत आपल्याला तो चावतो. आणि त्यातल्या त्यात लईत लई आपण जर हात पाय हलवले तर तो तिथनं उठून लगेच दुसऱ्याला चावतो. म्हणजे मलेरिया त्या लोकलाइज भागामध्येच आपल्याला आणि कमी प्रमाणात जर असल्या तर बघायला मिळतो, रात्री चावतो.
आता दुसरा डास आहे तो म्हणजे क्युलेक्स. आता क्युलेक्सची सुरुवात क न होते, क्युलेक्स, तर तो असा बसतो, हंच बॅक, कुबड काढून बसतो, क फॉर क, कुबड काढून बसतो, लक्षात ठेवायला सोपं, असा बसतो. जसं तुमच्या कानामध्ये काही गुणगुणतात बघा, आपण म्हणतो डास गुणगुणा लागला, हे त्याची सवय आहे या डासाची. हा डास घाणीत वाढतो, अनाफिलिस फ्रेश वॉटरमध्ये वाढतो. त्यामुळे जिथं फ्रेश वॉटर आहे त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं ते अनाफिलिस. जिथं डर्टी वॉटर आहे, जिथं डुक्कर आहेत, घाण आहे, गटर आहे, अशा ठिकाणी तुम्हाला क्युलेक्स मॉस्किटो बघायला मिळतो. तिसरा डासाचा प्रकार आहे तो म्हणजे कुठला? एडिस इजिप्टाय. हा डास अनाफिलिस सारखाच बसतो, पण हा मोठा असतो. त्याच्या अंगावरती चट्टे असतात आणि चट्टे कसे असतात? स्ट्राया, म्हणजे जसं आपण वाघाच्या अंगावर पट्टे असतात ना, तसं त्याच्या अंगावरती आणि त्याच्या पंखावरती चट्टे असतात, म्हणून त्याला टायगर मॉस्किटो पण म्हटलेला, मोठा दिसतो. आणि हा जो डास आहे हा डास दिवसा चावतो. आता इथं महत्व आहे, जे डास दिवसा चावतात, आपण इथं बसलोय, आपल्या पायाखाली अंधारामध्ये किंवा जरा जस्ट सौम्य प्रकाशामध्ये डास खाली आहे, तो डास आपल्याला काय पायाला चावा लागला, आपण काय करतो, लगेच पाय हलवतो. कारण आपल्याला आ, आपण जागेपणी संवेदना राहतात ना, झोपेपणी आपल्याला संवेदना मिळणार नाही. आणि हा डास काय करतो, मग लगेच उठतो. आता समजा विवेक सरांना चावा लागलाय, त्यांनी पाय हलवला, सरांच्याकडे जाईल, त्यांनी हलवला यांच्याकडे जाईल, असं करत करत जोपर्यंत त्याचं पोट भरत नाही तोपर्यंत ते दहा पंधरा लोकांना चावलेला असतो आणि तेवढं इन्फेक्शन ते दहा पंधरा लोकांना तो सोडतो. असा जे श्वास घ्यायला नळी असते ना, त्याला श्वास मिळत नाही आणि जे आळ्या वगैरे आलेले असतात ना वरती, ते थांबतात आणि डासांची प्रजावळ थांबते, मरते ते. त्याला म्हणायचं अबेटिंग करणं. आता कसं होतं की अबेटिंग मग जनावराला पाणी असलं तर करायचं का? कारण ते नाहीतर ते इन्सेक्टिसाइड आहे, टॉक्सिन आहे, तिथं करू नका. मग कुठं करा, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी करा. जिथं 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 तुम्ही पाणी वापरायला काढता तिथं करा, प्यायला जिथं काढता तिथं करू नका. ते नाही बाबा आमच्याकडे अबेटिंग, आमच्याकडे जळका ऑइल तरी आहे. आपल्या टू व्हीलरला बरेच आपण ऑइल बदली करतो, ऐक नाही, प्रत्येकाच्या घरात आता टू व्हीलर आहे. ते ऑइल बदली केल्यानंतर ऑइल त्या दुकानदाराकडे सोडतो, त्याला सांगायचे माझ्यासाठी महत्वाचं आहे हे ऑइल, मला एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये माझ्या कुटुंबाचं वाचवणार आहे. कसं वाचवणार आहे? घ्या ऑइल आणि जिथं जिथं डबकी साठलेलं आहे, जिथं जिथं पाणी साठलेलं आहे त्या ठिकाणी नुसतं ऑइल टाका, वरती तवंग येतो, सायफन ट्यूब जे आहे त्याला श्वास भेटत नाही आणि तो पुढच्या डासांचे लार्वल स्टेज त्या ठिकाणी खराब होते.
पण डास लक्ष्मीच्या रूपाने येतो आपल्याला आणि आमची लक्ष्मी घेऊन जातो. बघा काय परिस्थिती आहे. डास कधी आत येतो आपल्या घरात? संध्याकाळच्या वेळेला येतो. बघा संध्याकाळच्या वेळेला तुम्ही बसला की गुणगुणत असतात, डास पायाला चावत असतात. आणि नेमकं आमच्या कल्चरली काय गोष्टी आहेत, संध्याकाळच्या वेळेला दरवाजे उघडे ठेवायचे. मग आता ठरवलं पाहिजे की डास एंट्री जी आहे की ती कधी आहे, झुमझुम अंधार पडला, सांज वात झाली, त्यावेळेला तो आत येतो ना, त्या दरम्यान बंद करा. सो डासाची एंट्री आत नाही, डास तुम्ही थांबवता, बरोबर. आणि पर्सनल प्रोटेक्शन काय की आपल्या घरात म्हणजे सगळीकडेच तुळस लावली जाते, त्याला एनकरेज करा, कारण तुळशीचा तुळस तुळस ही नॅचरल रिपेलंट म्हणून काम करते. घरासमोर तुळस असावी, ऑक्सिजन तर देतेच देते, प्लस घरासमोर जर तुळस असली तर डास शक्यतो आत येत नाही. किंवा शेवंती, हा, अशी काही झाडं आहेत. पर्सनल प्रोटेक्शनसाठी मग मॉस्किटो नेट लावा. जिथं कुठं मलेरिया झाला रात्रीचा डास चावतो. हा, मला एकाने असं सजेशन केलं होतं, आमच्या गावात डेंग्यूचे डास वा-, डेंग्यू लय वाढला साहेब, आणि आता तुम्ही ते मलेरिया विभागाकडून मॉस्किटो नेट सगळ्यांना द्या. मी म्हटलं का मॉस्किटो नेट द्यायचे? अरे बाबा हा डास दिवसा चावतो, दिवसा काय तुम्ही झोपता का? आम्ही हे लोकांना सांगायला पाहिजे की मलेरिया असेल तर तुम्ही मॉस्किटो नेट वापरा. आणि त्या पद्धतीनं जर कुणाला इच्छा असेल मॉस्किटो नेट वापरायची तर त्यांनी त्या जरूर वापराव्यात. तर स्वतःचं सव मग रिपेलेंट काय बाजारात मिळतात ओडोमास सारखे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या पद्धती वापरून डासांचं नियंत्रण त्याच्यामध्ये करू शकता. आणि मग हे डास काही ठिकाणी मिक्स इन्फेक्शन मिळतं, मग मलेरिया पण दिसतो, डेंग्यू पण दिसतो, चिकनगुनिया पण दिसतो, झिका आता आला. झिकाबद्दल मला थोडंसं बोलावं लागेल. दुर्दैव आहे आपलं झिका आपल्याकडे आलेलं शहरामध्ये, आणि आता पुण्यामध्ये पण काही केसेस मिळाले. धोका काय आहे, गरोदर बाईला जर झिका झाला, झिक्यामुळे माणसं मरत नाहीत, त्यामुळं झिकाबद्दल तक्रारी होत नाहीत. पण गरोदर बाईला झिका झाला तर तिच्या पोटी जन्माला येणाऱ्या मुलाचं डोकं कमी होतं, त्याला म्हणायचं मायक्रोकेफॅली. हे डोके कमी डोक्याने जन्माला येतं आणि कमी डोक्याने जन्माला आलं, मला सांगा कुठल्या आईला वाटतं माझं लेकरू असं, हा, म्हणजे बुद्धिहीन आणि कमी डोक्याचं आहे. विचार करा त्या कुटुंबाचा किती मोठा लॉस आहे. हे पण लोकांना सांगा की तुझ्या घरात तुझी लेक जर बाळंतपणाला आता असेल, गरोदर असेल तर एक झिका आपल्याकडे आलाय बाबा, आणि एकच डास आहे, एडिस इजिप्त आहे, तीन हजार करतोय काय, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया आणि झिका. आणि सगळ्यात ॲडव्हान्टेज काय आहे, प्रिव्हेंटिव्ह मेजर्स सारखे आहेत.
काय प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहेत? पाणी वाहतं करा, स्वच्छ करा वगैरे वगैरे, कोरडा दिवस पाळा, काय फॉगिंग करा, अँटी लार्वल मेजर्स वापरा. आणि या सगळ्या मे मेजर्स एकाच वेळेला एकात्मिक क्रॉस सेक्शनल जायचं, सगळ्यांनी ॲक्टिव्हिटीज पूर्ण करायच्या, तर आणि तर आपण मुक्त करू शकतो. आणि केवळ एका ठिकाणी न करता पाच किलोमीटर परीघ द्या. आपलं नेहमीच तेच चुकतं, आपल्या एका गल्लीमध्ये आपण ॲक्टिव्हिटीज करतो, पण पाच किलोमीटर परिघामध्ये तुम्ही केलात तर त्याची पुढची एंट्री पुढे जाणार नाही. तर मला वाटतंय की या सगळ्या बेसिक ॲक्टिव्हिटीज तुम्ही पाळाव्यात आणि माझा जिल्हा हा डासमुक्त आणि पर्यायानं चिकनगुनिया, डेंग्यू, झिका मुक्त करावा अशी प्रामाणिकपणे अपेक्षा करतो. आणि जाता जाताच फक्त
साहेब, धूर फवारणीचं टायमिंग.